Aai Bhavani Tuzya Krupene तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. Aai Bhavani Tuzya Krupene तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ. हातात पडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. धगधग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. अग सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भाकितो उद्धार करनावाचा. अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा उध उध उध, बोल भवानी मातेचा उध उध उध.